मूल तालुक्यातील चितेगाव, मरेगाव, आकापूर, MIDC परिसर या ठिकाणी आपल्या पिलांसहित धुमाकूळ घालणारी वाघीण बुधवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान उमा नदीच्या परिसरात जेरबंद झाली. या वाघिणीने नुकतेच चितेगाव येथील शेषराज पांडुरंग नागोसे या युवा शेतकऱ्याचा बळी घेतलेला होता. शेतात भाजीपाला पिकासाठी पाणी करण्यासाठी गेलेल्या शेषराजवर हल्ला करून वाघिणीने ठार केले होते. तसेच या वाघिणीच्या हल्ल्यात 4 ते 5 जण बळी गेल्याचे समजते. ही वाघीण आकापूर, मरेगाव, MIDC परिसर, चितेगाव आणि उमा नदी काठचा परिसर तिने वेढलेला होता. नागोसे यांना ठार केल्यानंतर नागरिकांनी नरभक्षी वाघिणीला जेरबंद करण्याची मागणी केली होती. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत ठोस पावले उचलत वाघिणीला जेरबंद करण्यासाठी प्रत्यक्ष कृती अवलंबली. त्यासाठी वन विभागाचा मोठा फौजफाटा, शार्प शूटर कामाला लागले होते. ठिकठिकाणी पिंजरे आणि कॅमेरे लावण्यात आले होते. बुधवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान वाघीण जेरबंद झाली. त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.